योगेश महाजन शूटिंगलाच पोहोचला नाही. सहकाऱ्यांनी तोडला घराचा दरवाजा आणि सगळ्यांना धक्का बसला. टीव्ही स्टार marathi abhineta योगेश महाजन याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. 41 वर्षाच्या योगेशचा मृतदेह उमरगाव येथील त्याच्या फ्लॅटमध्ये आढळून आला होता. योगेश महाजन हा शिवशक्ती तपत्याग तांडव या टीव्ही सिरियलमध्ये काम करत होता. तो मालिकेच्या शूटिंगलाच आला नाही, त्यामुळे त्याचे सहकारी आणि क्रू मेंबर हे चिंतित होते. ज्यावेळी सहकारी आणि क्रू मेंबर हे योगेशला शोधण्यासाठी त्याच्या घरी पोहोचले, त्यावेळी तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. सहकाऱ्यांनी त्याला लगेच रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. योगेश महाजनसोबत काम करणारी सहकलाकार आकांक्षा रावतने सांगितलं की योगेश व्यक्तिमत्व हे उत्साह होतं. त्याचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला होता. आकांक्षा म्हणाली, तो खूप उत्साही होता. त्याच्याकडे चांगली विनोदबुद्धी होती. आम्ही एक वर्षांपेक्षा जास्त काळापासून एकत्र शूटिंग करत आहोत. योगेशच्या निधनामुळे आम्हाला सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. सुझान बेरनेटने देखील योगेशबरोबरच्या आपल्या बॉन्डिंगवर भाष्य केलं आहे. ती म्हणते, मला योगेश गेला आहे याच्यावर विश्वास बसत नाही. तो एक चांगला व्यक्ती आणि अभिनेता होता. आम्ही ऑनस्क्रीन खूप गंभीर स्वरूपाचे सीन दिले, मात्र कॅमेरा पाठीमागे आम्ही खूप धमाल करत होतो. तो कायम सकारात्मक बोलत असे. मला त्याच्या निधनाच्या बातमीने धक्काच बसला आहे. योगेश महाजन हा अनेक मराठी चित्रपटात देखील चमकला होता. मुंबईचे शहाणे, संसाराची माया या चित्रपटात त्याने काम केलं होतं. त्याबरोबरच त्याने अदालत, जय श्रीकृष्णा, चक्रवर्ती सम्राट अशोक, देवों के देव महादेव या मालिकांमध्ये देखील भूमिका साकारली होती. मराठी, हिंदी आणि भोजपुरी अभिनेते योगेश महाजन यांचं 50व्या वर्षी गुजरातमधील उमराव येथे निधन झालं. शिवशक्ती तपत्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी योगेश महाजन उमरगावमध्ये होते. या मालिकेमध्ये त्यांनी शुक्राचार्याची भूमिका साकारली होती. दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. योगेश यांना शनिवारी संध्याकाळी शूटिंगची शिफ्ट संपताना तब्येत बिघडली असल्याचं जाणवलं. त्यामुळे ते डॉक्टरांकडे गेले, तपासणी केली, रात्री हॉटेलमध्ये येऊन झोपले. रविवारी सकाळी ते शूटिंगसाठी सेटवर पोहोचले नाहीत. त्यामुळे मालिकेच्या टीमने त्यांना बरेच फोन केले, पण त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. शेवटी टीमने हॉटेलच्या रूमचा दरवाजा तोडून आत गेल्यावर ते बेडरूममध्ये खाली पडलेल्या अवस्थेत आढळले. मात्र योगेश यांनी आधीच प्राण सोडला होता. संपूर्ण कुटुंबासाठी, नातेवाईकांसाठी आणि मित्रांसाठी हा एक भयानक धक्का होता. कला विश्वाने सुद्धा अभिनेत्याच्या निधनाने हळहळ व्यक्त केली आहे. अभिनेत्याच्या पश्चात त्याची पत्नी आणि मुलगा असं कुटुंब आहे. योगेश यांचा जन्म 1976मध्ये jalgaon येथील एका शेतकरी कुटुंबात झाला. इंडस्ट्रीमध्ये कोणी गॉडफादर नसताना त्यांनी स्वबळावर हिंदी, मराठी, भोजपुरी कलाविश्वात नाव कमावलं. कलाक्षेत्रात येण्यापूर्वी ते भारतीय सैन्यात होते.